हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawars Ayurmantra. तर वजन कमी करण्यासाठी, पोटावरील चरबी कमी होण्यासाठी आम्ही खूप दिवसांपासून गरम पाण्यामध्ये मध आणि लिंबू रस टाकून घेत आहोत, तर ते चालेल का? तर हा प्रश्न विचारायच्या आधीच ते खूप दिवसांपासून गरम पाण्यासोबत मध आणि लिंबू घेत असतात. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा आम्ही डिटॉक्स ड्रिंकचे व्हिडिओ पोस्ट करते त्यावेळेला देखील एक दोन कमेंट तर हमखास असतात ज्यामध्ये विचारलं जातं की यामध्ये आम्ही मध घेतला तर चालेल का? तर मध नक्की गरम पाण्यासोबत घेतला तर काय होतं, शास्त्र काय सांगतं, मधाचे इतर अनेक काय काय फायदे आहेत आणि त्याचं सेवन योग्य प्रकारे आणि योग्य प्रमाणात कसं करावं, त्याचबरोबर शुद्ध मध कसं ओळखावं, हे सर्व सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो आणि निसर्गातीलच एक किमया म्हणजे मध. नॅचरल स्वीटनर म्हणून मध ओळखला जातो, परंतु आयुर्वेदामध्ये मध खूप गुणकारी सांगितलेला आहे. म्हणजे इतर औषधांसोबत जर मध दिला किंवा काही ठराविक औषधं मधामध्येच घ्यायला सांगितलेले आहेत, कारण त्या औषधांचे मधामुळे गुणधर्म वाढतात किंवा करण्याची क्षमता वाढते, त्यामुळे मधाला आयुर्वेदामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर जुन्या काळातील लोक देखील आपल्या घरामध्ये आवर्जून मधाचा वापर करत असत, निरनिराळ्या व्याधींमध्ये तो वापरला जायचा. जाणून घेऊयात की आयुर्वेदामध्ये मधाचे काय काय गुण सांगितलेले आहे. तर आयुर्वेदानुसार मध हा मधुर किंचित कषाय म्हणजे तुरट रसात्मक सांगितलेला आहे. तर कफ नाशक सांगितलेला आहे, म्हणजे कफाच्या सर्व विकारांवर मध उत्तम आहे. वजन कमी करण्यासाठी देखील मध उत्तम सांगितलेला आहे, कारण त्याचा लेखन हा गुणधर्म आहे. लेखन म्हणजे खरवडून काढणे, त्यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी मध निश्चितच उपयोगी असतो. म्हणजे जसं की अतिसार, उलट्या, जुलाब ह्या व्याधींवर देखील मध उत्तम आहे. मध हा अनेक पोषक तत्वांनी युक्त असतो, त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. फ्लेव्होनाइड्स अँड ऑर्गॅनिक ॲसिड्स हे महत्त्वाचे अँटीऑक्सिडंट त्याच्यामध्ये असतात. त्याचबरोबर कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह हे देखील मुबलक प्रमाणात असतं. आणि एक चमचा मधामध्ये साधारण सिक्स्टी सेवन पर्सेंट कॅलरीज असतात जे आपल्याला ऊर्जा देतात, आणि सेवन्टीन पर्सेंट फ्रुक्टोज असतं जे त्याला नॅचरली गोड बनवतं, परंतु फॅट मात्र त्यात झिरो पर्सेंट असतं. तर असा हा गुणकारी मध आहे. अँटीफंगल आणि अँटीबायोटिक ह्या प्रॉपर्टीज देखील भरपूर असतात, त्यामुळे तर विविध आजारांवर मध उत्तम आहे. तर सगळ्यात पहिलं तर इम्युनिटी वाढवण्यासाठी मध खूप उपयोगी आहे. जसं की आयुर्वेदामध्ये सांगितलं की कफाच्या सर्व विकारांवर मध उत्तम आहे, त्यामुळे तर आपली इम्युनिटी पॉवर म्हणजे प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मध खूप चांगलं काम करतो. मेंदूला चालना देण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी देखील मध खूप चांगला आहे. त्या मुलांना आवर्जून दररोज मध द्या. अगदी एक वर्षाच्या मुलापासून ते सोळाव्या वर्षापर्यंत मध सगळ्यांसाठी खूपच चांगला आहे. तर दुसरं महत्त्वाचं म्हणजे हृदयाच्या विकारांवर मध खूप चांगला आहे.
कोलेस्ट्रॉल म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल तुमचं कमी करण्यासाठी अँड गुड कोलेस्ट्रॉल नीट ॲब्झॉर्ब होण्यासाठी मध काम करतो. त्याचबरोबर तुमचं रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी, तुम्हाला जर बी पीचा त्रास असेल, बी पी वाढत असेल तर त्यांच्यासाठी मध अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे बी पी कमी होण्यासाठी आणि एकंदरीतच हृदयाचं आरोग्य सुधारण्यासाठी मध खूप उपयोगी आहे. तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे अपचनाच्या जर तक्रारी असतील, पोटाचे काही विकार असतील तर त्यांच्यासाठी देखील मध खूप चांगला आहे. जर सकाळी उपाशीपोटी तुम्ही मध घेतला तर लावाष्टंभ होत नाही, पोट व्यवस्थित साफ होतं. त्याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे त्वचेच्या विकारांवर मध खूप उपयोगी आहे. म्हणजे अभ्यंतर प्रयोग, त्याचबरोबर बाह्य म्हणजे आपण मधातून निरनिराळे लेप, फेस पॅक देखील अप्लाय करून मधाचा वापर करू शकतो. निरनिराळ्या जखमा भरून येण्यासाठी देखील मध खूप उपयोगी आहे. तर मधुमेहींनी मध खावा की नाही? तर मधामध्ये फ्रुक्टोज असतं, त्यामुळे अर्थातच मधुमेहींनी दररोज मध खाऊ नये. पण जे प्री डायबेटिक कंडिशनमध्ये आहेत त्यांनी इतर डाएट फॉलो करतायत, एक्सरसाइज करतायत, ते मात्र मध नक्कीच खाऊ शकतात. आणि डायबेटिक रुग्णांनी देखील कधीतरी मध सेवन करायला काही हरकत नाही, कारण त्यामध्ये इतर अनेक प्रॉपर्टीज असतात. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही एक्स्ट्रा वर्कआउट करा, पण मध आपल्या आहारात जरूर घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करण्यासाठी, तर of course fat level zero असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी मध उत्तम आहे. आणि लेखन कर्म आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, कफाचे विकारांवर सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचा मेद कमी होण्यासाठी मध उत्तमच आहे. परंतु त्याचा सेवन अतिशय चुकीच्या पद्धतीने केलं जातं. गरम पाण्यामध्ये मध बिलकुल घेऊ नये, कारण आयुर्वेदामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, श्लोकच दिलेला आहे, उष्ण मुष्णार्थ मुष्णेच युक्तम चोष्णेर निहंती तत. याचाच अर्थ उष्ण विकारांमध्ये, उष्ण ऋतूमध्ये, उष्ण पदार्थांबरोबर आणि मध उष्ण किंवा ऊन करून खाऊ नये किंवा त्याचं सेवन करू नये, त्यामुळे तो अपाय करू शकतो किंवा तुमच्या शरीराला बाधाकारक ठरू शकतो. अर्थातच जर दररोज तुम्ही अशा प्रकारे मधाचं सेवन केलं तर तुमच्या शरीरामध्ये विष तयार होऊ शकतं, टॉक्सिन्स तयार होऊ शकतात असं सांगितलेलं आहे. गरम पदार्थ थंड करून त्यावर टाकला तर चालणार आहे. ज्यांची उष्ण प्रकृती आहे, पित्त प्रकृती आहे, त्यांनी देखील मधाचं सेवन जपूनच करावं. आणि उष्ण ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये मधाचं सेवन करू नये, तर मधाचं सेवन करण्यासाठी उत्तम ऋतू म्हणजे पावसाळा आणि हिवाळा, कारण प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी देखील मध खूप उत्तम आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये मधाचं सेवन जरूर करा. तर गरम पाण्यात घ्यायचं नाही तर मग मधाचं सेवन वजन कमी करण्यासाठी कसं करायचं? अर्थातच तुम्ही साध्या पाण्यामध्ये मध मिक्स करून घेतला तरीही तेवढेच फायदे होणार आहेत, किंवा डायरेक्ट रोज एक चमचा मध खाल्ला तरीही त्याने वजन कमी करण्यासाठी फायदा होईल. जर तुम्हाला वारंवार सर्दी खोकला होत असेल किंवा कफाचे विकार असेल तर आल्याच्या रसामध्ये देखील मध तुम्ही टाकून घेऊ शकता. तर साधारण अर्धा चमचा मध आणि पाव चमचा आल्याचा रस हे चांगलं मिक्स करायचं आणि सकाळ संध्याकाळ जर याचं सेवन केलं तर वजन कमी करण्याबरोबरच कफाचे विकार कमी होण्यासाठी देखील फायदा होईल. त्याचबरोबर लिंबाच्या रसामध्ये देखील मध मिक्स करून या प्रकारे तुम्ही सेवन करू शकता, फक्त वजन कमी करायचं असेल तर.
किंवा तुम्ही फक्त मध घेतला तरीही काहीही हरकत नाही. बरोबर, आजकाल निरनिराळ्या पदार्थांमध्ये मध टाकायची फॅशन आलेली आहे. केकमध्ये म्हणा किंवा वेगवेगळे पदार्थ असे पाहायला मिळतात की ज्यामध्ये गरम पदार्थांवर मध्ये टॉपिंग्स म्हणून मधाचा वापर केला जातो. तर हे अतिशय चुकीचं आहे. मध खूप उपयोगी आहे आणि तो जरूर सगळ्यांनी त्याचं सेवन करावं, परंतु या पद्धतीने चुकीचं केलं तर तुमच्या शरीरावर चांगल्याऐवजी वाईटच परिणाम होणार आहेत आणि वजन देखील कमी होणार नाही. कमी करण्यासाठी तुम्ही नियमित व्यायाम आणि योग्य आहार हा देखील तितकाच महत्त्वाचा आहे, परंतु अशा प्रकारे ह्या छोट्या छोट्या टिप्स जरी तुम्ही फॉलो केल्या तरी तुमच्या शरीरासाठी ते फायदेशीर आहे. सर्व फायदे मधाचे मी सांगितले, परंतु शुद्ध मध आम्हाला मिळेल का हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. खरं तर हे कोणीच सांगू शकत नाही. आजकाल खूप कंपन्या दावे करतात की हे ऑर्गॅनिक मध आहे, परंतु बऱ्याच वेळा गुळाचं पाणी किंवा साखरेचा पाक मिक्स केलेला असतो आणि तो मध म्हणून विकला जातो किंवा त्यात काही आर्टिफिशियल कलर्स देखील ॲड केले जातात. तर शक्यतो आपल्याला जिथून खात्री आहे तिथूनच मध घ्यावा. गावाकडे अजून देखील ते पोळं काढून त्यातून मध काढून देतात, तर तसा मिळाला तर आवर्जून घ्या. परीक्षा कशी करायची, तर एका काचेच्या ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये एक ते दोन थेंब मध टाकायचा. तर तो डायरेक्ट तळाशी गेला आणि इकडे त्याचा ओघळ दिसला नाही आपल्याला ग्लासवर, तर तो शुद्ध मध आहे असं समजावं, कारण शुद्ध मध बरोबर तळाशी जाऊन बसतो. दुसरं महत्त्वाची मेथड म्हणजे प्राणी हे खूप हुशार असतात. कुत्र्याला बरोबर कळतं की हा ओरिजिनल मध आहे का. जर तुम्ही त्याला खाऊ घातलं तर मध कधीही कुत्रा खात नाही, गूळ मात्र अवश्य खातो. त्यामुळे जर असा मध कुत्र्याने खाल्ला तर समजायचं की नक्कीच त्यात गूळ आहे. ची मेथड म्हणजे मधामध्ये जर तुम्ही वात लावली आणि ती पेटवली आणि ती न आवाज करता पेटली तर तो शुद्ध मध आहे, आणि जर तडतड आवाज आला तर तो भेसळयुक्त मध आहे असं समजावं. त्या काही परीक्षण पद्धती आहेत ज्याद्वारे तुम्ही ओळखू शकता की हा शुद्ध मध आहे की नाही. अतिशय उपयोगी आणि बहुगुणी असा हा पदार्थ म्हणजे मध आणि त्याचं सेवन कसं करावं हे मी तुम्हाला सांगितलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.